लेखी तक्रार देऊ का?
हा, द्या.
चालेल ना. त्यांच्याकडे गेलो होतो मी दुसऱ्या दिवशी, खत घेऊन गेलो होतो पुन्हा. तर ते म्हटले चांगलं खत आहे, वापरा, त्याला काय नाही होत. मालाला टाकल्यानंतर ते मालापाशी थांबतच जर नाही, वाहून जाते पुढं म्हटल्यानंतर काय उपयोग?
पाण्यात विरघळतच नाही का बिलकुल?
नाही विरघळतच नाही म्हणजे हे काय चालेल.
टाकतं काय पाण्यात? मगाशी टाकलं होतं ते अजून काही विरघळलं नाही.
टाका.
10 मिनिटापेक्षा जास्त वेळ झालाय.
अजून
हा, एवढं दाखवून चांगलं.
असं
तरंगतोय वर पाणी. हे बघ सर, तरंगतोय ते डायरेक्ट पाण्यात.
तुम्ही पाहिलं तर बंद करा.
का हो?
तुम्ही मला विचारता का व्हिडिओ करणार?
नाही, आम्ही काय सार्वजनिक काम करतो. तुम्ही काय पर्सनल व्हिडिओ करतो.
मला तुम्ही अगोदर काहीतरी बोला ना.
हा, मग बोललो की मगाशी सांगितलं ना तक्रार करून.
बोलला नाही, नाही बोलला.
काय नाही बोललो? तुम्ही हे आम्ही काम करतोय, व्हिडिओ काढणं गुन्हा नाही.
तुमचं चालू द्या, माझं काहीच म्हणणं नाही.
नाही नाही, ऐका ना,
माझी त्यांच्याकडे सर तक्रार आलेली नाही.
हे काय बोलतात ना ते.
कुठे मला द्या ना कागदावर त्यांनी.
देतो ना मग.
हा, द्या कागदावर द्या.
आता तोंडी तर सांगितलं ना.
हा, ठीक आहे ना, आपण बघू ना त्याचं काय पुढं आहे ते, नियमानुसार काय आहे ते बघू आपण.
पण तुम्ही हे पाहिलं नाही ना, ते दाखवत होते सर.
साहेब, त्याला शास्त्रीय कारण आहे, ते तुम्हाला माहिती आहे का?
हा, सांगा काय.
मग मी ते विचारून घेतो.
नाही माहिती.
मी अगोदर त्या कंपनीशी, त्या दुकानदाराशी, शास्त्रज्ञांशी बोलतो आणि मग तुम्हाला सांगतो.
बिल नाही दिलं त्यांना. बिल पण नाही दिलं ते म्हणतात.
तुम्ही शेतकरीत ना?
हो.
तुम्ही माझ्याकडे रीतसर लेखी अर्ज करा आणि मग तुमचे काय त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण आलेली आहे ते तुम्हाला लेखी कळवा, आपण त्याच्यावरती मार्ग काढू.
चालेल चालेल.
ठीक.
देत त्यांना तक्रार. आता ते काय समोर दाखवून पण ते काय तुमचं म्हणणं घेत नाही आणि कॅमेरा समोर काय बोलते ना सर? नाही बोलते ना सर तुम्ही?
नाही नाही,
ठीक. सर, तुम्ही कुठं होते इतका टाइम? म्हणजे आता 11:15 वाजून गेले. सोमवार पण आहे आज. किती वाजले आता? आता झाले ना?
11:30.
हां, 11 वाजून 36 मिनिटं झाले सर. तुम्ही एवढे वेळ कुठं होते सर? तुम्ही बोलणार नाही का काही?
तुम्ही द्या तक्रार द्या आपली.
हो.
कागद घेऊन येतो का? द्या बरं, आहे का तुमच्याकडे कागद? एखादं कोरा कागद द्या.
राहू दे, चालू राहू दे व्हिडिओ. हे दाखवा त्यांना, हे किती वेळ झाला एवढं झालं आपल्याला इथून.
15 मिनिटापेक्षा जास्त वेळ झाले ठेवलं.
नाही, जास्त अर्धा तास.
अर्धा तास झालेले कमी.
हे जुना अर्धा तास झाला आणि ह्याला 15 मिनिटं झाले असतील.
हो.
तर तुम्ही काय काय केलं? अर्ज लिहिला.
अर्ध साहेब झाले.
मॅडम, ते आपल्या टपालामध्ये टाका.
टपालमध्ये नाही, आता समोर येत माझ्या टपालमध्ये कसं?
आणि बरं का, त्यांची हे घेऊन आणा,
हा.
म्हणजे त्यांचे वसे आणा.
अजिबात हे विरघळलेलं नाही आहे, तसंच आहे, वरती तरंगते. अर्धा तास झालाय आणि नंतर एक 15 मिनिटापूर्वी एक दुसरं टाकलंय. अर्धा तासापूर्वीचं तसंच आहे आणि हे पण तसंच आहे. 50% वरती साचलंय, तरंगते
तरंगते पाणी.
आणि 50% खालीच अडकले, पण ते काय विरघळत नाही. मग काय सगळं शेतामध्ये सगळीकडं
शेतात मालाला टाकल्यानंतर पण ते असं एका बाजूला जाते पाण्याच्या दिशेने ना उभं होते जाऊन बाजूला.
वावरात साचलंय का आता सगळं?
आता ते एका बाजूला साचलेले, ज्या दिशेने पाणी उतरतं पाणी जाते ना त्या भागात जाऊन साठा झालेले त्याचं असं म्हणजे बरं साचलेलं ते. आताही पाहायला गेलो तरी 3 दिवसापूर्वी भरलेलं आहे ना खत टाकून पाणी, तर ते आजही पण आहे तिथं तसंच वावरामध्ये.
तुमच्याकडं तर पावती नाही, मग कशी काय कारवाई होईल?
पावती मी बिल द्यायला गेलो, पावती नाही दिली, पैसे घेतले माझ्याकडून आणि त्यांनीच गाडीवरती आणून टाकली बिल पाठीमागली. मला म्हटले काय 300 रुपये दिलेले कोणीचे.
किती रुपये घेतले कोणीचे? 300.
हो.
किती किलोची बॅग होती?
40 किलो वजन, म्हणजे मला ते कमी वाटलं म्हणून मी घरी जाऊन वजन केलेलं आहे त्याचं.
हां,
45 किलो मला दिसलं नाही त्याच्यावरती ना, मी दिसत नव्हता आकडा, म्हणून मी घरी काटा होता त्या काट्यावरती वजन केलं तर 40 किलोच भरलेलं आहे वजन.
म्हणजे गोणीचं वजन 45 किलो असं वर दिसते.
असं म्हणजे आकडा दिसला नाही त्याच्यावरती ना परफेक्ट 45 किलो आहे म्हणून मला शंका आली, म्हणून मी वजन केलं.
नुसता अर्ज दिला, पण आता निवारण काय करणार?
तुम्ही अर्ज दिला, तुमची तक्रार त्याच्यामध्ये लिहिली.
हो. हो.
आता आपण नियमानुसार पुढं काय असेल ते कारवाई करू.
सर काय प्रकार आहे तुम्ही सांगू शकता का? नक्की अजून पण ते विरघळलं नाही सर.
आता
ठीक आहे, तुम्हाला थोडंसं आम्ही काय तुम्हाला त्रास द्यायला आलेलो नाहीये. एक शेतकऱ्यांची फसवणूक झाली ते दाखवायसाठी.
काय माहिती आहे का, ऐका, तुम्ही ना पहिलं अगोदर मोबाईल बंद करा. मला तुमच्याशी 2 मिनिटं अगोदर बोलू द्या, मग मी तुमच्यासमोर काहीच बोलणार नाही.
नाही नाही, ते चालू राहणार सर, प्लीज. सॉरी सर, कॅमेरा सर.
मी तुमच्यासमोर काही बोलणार नाही.
नाही नाही,
नाही नाही, हे प्रकार नाही,
हा, तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे का नाही, तर मी ते मोबाईल अगोदर बंद करा, माझ्याशी माझं अगोदर मत ऐकून घ्या, मग तुम्ही मोबाईल चालू करा.
नाही बंद होतं की सर. नाही नाही, पण हे आपण ऑफिशियली विचारतोय सर.
मी सविस्तर बोलतो, मी सविस्तर बोलेल, पण तुम्ही डायरेक्ट माझ्या पुढे मोबाईल चालू केलाय, मी बोलणार नाही, मी बोलणार नाही.
डायरेक्ट नाही चालू केलं सर, डायरेक्ट केलं नाही मोबाईल सर.
शेतकरी, तुमची तक्रार आहे, मी नियमानुसार कारवाई करणार, तुम्ही त्याची काळजी करू नका.
कारवाई होईल किती दिवसात होईल सर?
नियमानुसार मी कार्यवाही करणार.
मग मी उद्या फोन करू सर आपल्याला, काय झालं कारवाई.
ठीक आहे. नमस्कार. हे जे शेतकरी आहे, आदिवासी शेतकरी आहेत आणि त्यांनी आम्हाला फोन केला होता की आमच्या अशा अशा पद्धतीची फसवणूक. मला नाव पण त्यांचं पूर्ण माहीत नाही. काय नाव आहे तुमचं?
दोन लांडे.
धोंडू लांडे.
हो, केळीला राहतो मी.
केळीला राहतात. तर त्यांनी सांगितलं की असं युरिया खरेदी केलेलं आहे, गांधी जे दुकान आहे म्हणजे प्रतिष्ठित आहेत ते आणि सुप्रसिद्ध दुकान आहे जुन्नर शहरातलं, त्या ठिकाणी त्यांनी हा जो युरिया घेतलेला आहे हा युरिया अजिबात पाण्यावर तरंगतोय, अजिबात तो विरघळत नाही. त्यासाठी ते तक्रार केली त्यांनी आणि त्या गांधींना पण भेटले तर ते म्हटले नंतर विरघळल किंवा काय उडवडीची उत्तर दिली. तर ते आता आपल्या सोबत इथं आले होते. तालुका कृषी अधिकारी बुधवंत साहेब आहेत, खूप चांगलं काम आहेत. परंतु ठीक आहे, आता ते काय कॅमेऱ्याच्या समोर काय बोलत नाही. मला तर असं अपेक्षित होतं का हे शेतकऱ्यांची अशी फसवणूक होते तर सरांनी तात्काळ गंभीरतेने लक्ष घालून त्या दुकानावर रेड केली पाहिजे होती. तर लगेच याच्याबाबतचा जो काही साठा आहे तो साठा ताब्यामध्ये घ्यायला पाहिजे होता किंवा त्याची तिथं ताबडतोब नमुने सीलबंद करून ते घ्यायला पाहिजे होते. अशा दुकानामधून तर हे सुद्धा दिलं जात नाहीये, पावत्या सुद्धा दिल्या जात नाही. याची सरांनी खरं तर चौकशी करायला हवी होती. आम्ही काय काय साहेबांना त्रास द्यायला इथं आलेलो नाही, शेतकऱ्यांना त्रास होतोय म्हणून इथं आलेलो आहे. सर म्हणतात का मी काय कॅमेरा समोर बोलणार नाही, कॅमेरा बंद करा. ठीक आहे, कॅमेरा बंद करा वगैरे हा काय उत्तर नाहीये. आणि आम्ही काय तुमचं काय पर्सनली काय घरामध्ये येऊन किंवा काय तुमच्या पर्सनल गोष्टी शूटिंग करत नाही. जे सार्वजनिक काम आहे, जनहिताचं काम आहे तेच करतोय. आता हे साहेब आता आमची शूटिंग करताय, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही बाबा, काय यांना बी प्रॉब्लेम असायला नाही पाहिजे. तर याबाबत शेतकऱ्यांचे जे नुकसान होतंय, जे शेतकऱ्यांना त्रास होतोय, जुन्नर शहरामध्ये बोगस खतं आहेत, कंपनीची लोक येऊन ती खतं पकडतात, कंपनीची गोदरेज सारख्या नामांकित कंपनीची इथं बोगस डुप्लिकेट खतं कंपनी इकडे पाठवते, पण आपल्या काय साहेबांना ती हाती लागत नाही. मग का लागत नाही काय माहिती, काहीतरी असेल प्रॉब्लेम साहेबांच्या हाती लागत नसेल. मग आता हा जर पावत्यांशिवाय जर विक्री होती, नक्कीच हा ब्लॅक मनी आहे किंवा हा काळा बाजार आहे. मग हा काळा बाजार होतोय हे तर दिसतंय आपल्याला. आणि ही काय खतं काही शेतकऱ्यांनी काय घरामध्ये बसून तयार केलेली नाहीयेत, ही खताच्याच दुकानातून आणलेली आहेत. ठीक आहे, आता सरांना काही बोलायचं नाही, नाही बोलू द्या, पण सर आम्हाला जुन्नर टाइमच्या वतीने आणि शेतकऱ्यांच्या हात जोडून विनंती आहे सर, त्वरित यावर का आपण कारवाई करा आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान होणार आहे.
माझी आपणाला हात जोडून विनंती आहे की कुठलीही गोष्ट अगोदर अगोदर आमच्याकडे तक्रार करताना किमान त्याची पार्श्वभूमी तरी सांगा ना. कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी न सांगता तुम्ही मी इथं बसतो ना तोपर्यंत माझ्यासमोर कॅमेरा धरता आणि मग मला त्याच्याबद्दल काय बोलावं, काय उत्तर द्यावं हे मला तरी थोडं विचार केला पाहिजे ना. मला अगोदर एखादी पार्श्वभूमी, मला एवढ्याच गोष्टीचं वाईट वाटलं की तुम्ही आज नामांकित पत्रकार आहात, परंतु एखाद्या गोष्टीच्या विषयी जर तुम्ही मला त्याची पार्श्वभूमी सांगत नाही, काय झालं काय नाही, तर तुम्ही डायरेक्ट माझ्या पुढे कॅमेरा धरता आणि बोला म्हणता, तर त्याला काही गोष्टी असतात, काही शास्त्रीय कारण असतात. तर तुम्ही जो मला युरिया दाखवला आहे, आता युरियाचे तीन प्रकार आहेत, एक प्लेन युरिया आहे, एक निम कोटेड युरिया आहे, एक सल्फर कोटेड युरिया आहे.
तर त्याला विरघळायला वेळ लागतो. त्याचे शास्त्रीय कारण मी विचारून घेईल. त्याला एक कमिटी असते, ती कमिटी येईल, त्यांच्याकडे किती युरिया शिल्लक आहे, किती युरिया नाही शिल्लक आहे, ते आम्ही सगळं पाहिल. शेवटी आम्ही शेतकऱ्याची पोर आहेत ना, आम्हाला शेतकऱ्याची जाण आहे, त्यांचं अजिबात एक रुपयाचं नुकसान होऊन देणार नाही. पण तुम्ही हे बरोबर नाही, हे माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे की कृपया अगोदर पार्श्वभूमी सांगा, काय झालंय काय नाही. आणि तुम्ही डायरेक्ट मला म्हणता बोला बोला, तर हे थोडंसं मला वाईट वाटलं ह्या गोष्टीचं. तर मी तुमच्या आज ह्या कॅमेऱ्यासमोर एवढंच सांगतो की त्या शेतकऱ्या बिचाऱ्याने जी काही तक्रार केली आहे, त्यांचं युरिया विरघळाला नाही, तर त्याला काही शास्त्रीय कारण आहे का हे पहिलं मी घेतो. तो युरिया कोणत्या प्रकारचा आहे, मी त्या त्या दुकानात जाऊन पाहतो, तो युरिया तुम्ही कोणता दिला, त्यांना बिल दिलं का, आणि तिथं जर युरिया असेल तर 0 मिनिटात मी तिथला सॅम्पल काढतो. मी माझी तशी उद्या पुण्याला मिटिंग आहे, अप्रमाणित नमुना आला तर त्या जे कोण दुकानदार आहे त्यांच्यावर मी पुढच्या नियमानुसार कारवाई करतो. ह्या गोष्टी आहेत ना, आम्ही शेतकऱ्यांसाठीच बसलेलो आहे. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की तुम्ही मला काही बोलायला संधीच दिली नाही, मला पार्श्वभूमी सांगितली नाही. मग मला सांगा तुम्ही की मी तुमच्यासमोर काय बोलू. फक्त मी शेतकरी बांधवांना तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही तुमचं जे काय झालेलं आहे, तुम्ही आता मला माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली, त्या लेखी तक्रारीच्या अनुषंगाने नियमाप्रमाणे मी कारवाई करणार म्हणजे करणार.
आता सरांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे शेतकरी अगोदर सकाळी किती वाजता आले होते सर? अहो, तुम्ही इथे किती
मी सकाळी आलो होतो, 10 वाजता ऑफिसला आलो होतो.
पावणे.
मी पहिल्यांदा येऊन गेलो, त्याच्यानंतर मग तुमच्याकडून पुन्हा नंबर नेला नाही का सरांचा, सरांशी बोललो, सर म्हटले येतो थोड्या वेळाने. मग आले अर्धा पाऊण तास झाले
ठीक आहे.
माझं दुसरं काम असतं,
आले ते.
माझं काय सर उशिरा आले का काय आले?
माझा फिरतीचा जॉब आहे. आमचं दुसरं एक काम आहे, आमचं एक मशीन असते पॉश नावाची मशीन, त्याच्यावरचा आमचा साठा, गोडाऊनचा साठा ताळमेळ करायला चालू आहे. मी असं गावं घेत घेत आलो होतो की लोकांना सांगत होतो की बाबा हे आपल्याकडे युरिया येत नाही, आपल्याकडे 10-26 येत नाही, आमची एक पॉश मशीन नावाची एक मशीन आहे, त्याच्यावर तुम्ही लोक साठा ठेवता, काही जरा टेक्निकल अडचणी येतात, तर त्या पाहण्यासाठी मी ते बघत बघत आलो होतो.
सर तुम्ही उशिरा आले असं काही हेतू नाहीये बोलायचा आमचा, हा तो नाही.
शेतकरी यांचा नाही नाही उशिराचा विषय नाही, उशिराचा अजिबात विषय नाही. पण शेतकरी बांधवांचा मला फोन आलेला, त्यांना म्हणलं 10 मिनिटं थांबा, मी तिथं आलो. मी आलो की माझी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा होती की माझ्याशी तुम्ही अगोदर मला फक्त सांगायचं होतं की साहेब असं असं झालंय, तुम्ही बोला.
ठीक आहे, नाही तुमचं आता मी बोलतो ना सर, प्लीज आता ठीक आहे.
तुम्ही मी आले की लगेच म्हणले बोला, असं मला म्हणायचं.
आता हे कार्यालयामध्ये शेतकरी आले होते सर, त्यांच्या म्हणजे कार्यालयीन कामासाठी बाहेर असतील कुठं फिरतेवर, तर सरांनी आता हे जे शेतकरी आहे यांनी इथे जे कर्मचारी आहेत आमचे हे जुने म्हणजे आमचे मित्र तरी आपण म्हणू शकतो ते आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली होती, काय काय ते सगळ्या तक्रारी सांगितल्या होत्या आणि डायरेक्ट काही व्हिडिओ वगैरे काय आम्ही काढला नव्हता. हे म्हटले की सरांना सांगा, सरांनीच पार्श्वभूमी सांगितली. सरांनी काय आपल्याला कॅमेरा बंद असताना सुद्धा जसं बिहेव करायला पाहिजे होतं तसं नाही केलं. पण हे काय होतं का आम्ही सुद्धा समजा सरकारी कर्मचाऱ्यात गेलो, समजा काही झालं तर आपलं काही हेतू नसतोय, पण एखादा इगो आडवा येतो अधिकाऱ्याचा आणि ते म्हणतात की काहीतरी केलं किंवा सरकारी कामात अडथळा आणला, असे प्रकार होऊ शकतात.
नाही नाही ते तुमचं असं नाही, नाही नाही आम्ही असं कधीही म्हणणार नाही सरकारी काय होतं फक्त मला तुम्ही अगोदर काही सांगितलं नाही, तुम्ही डायरेक्ट माझ्या पुढे कॅमेरा धरला.
म्हणजे नाही नाही ठीक आहे ना, असं नाही ना, होऊ शकतं ना. ठीक आहे, तर ते नाही नाही, अगोदर सांगितलं होतं की सर.
माझं एवढीच विनंती की बाबा अगोदर मला पार्श्वभूमी सांगा. मी बोला, अहो मी इथं 24 तास कामासाठीच आहे, मी शेतकऱ्यांसाठीच आहे, असा विषय नसतो.
ठीक आहे, आता हे आपलं जाऊ दे, समजा संदीप उत्तरडे किंवा
ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार.
ठीक आहे, thank you. आपलं काही विषय नाही, सरांची काय तक्रार नाही आमची, पण सर आता म्हणतात की न्याय मिळवून देणार. धन्यवाद सर. आणि आपण त्वरित तुम्ही एवढं शेतकऱ्याचं पुत्र आहे असं सांगितलं, आम्हाला पण जरा बरं वाटलं. त्वरित ह्या मोठमोठ्या ह्या जे शेतकऱ्याची लूट करून हे जे गेंड्याचे कातडीचे मस्तवाला हत्ती आहे यांना तुम्ही अंकुश लावाल हीच आमची अपेक्षा आहे. Thank you sir.